Dadar स्टेशनवर सापडलेली सुटकेस, त्यात कोंबलेला अर्शदचा मृतदेह, जय आणि शिवजीत या त्याच्याच मित्रांनी केलेली हत्या, रुक्साना हे पुढे आलेलं नाव, रुक्साना आणि जयचे अनैतिक संबंध, त्यातून अर्शदचा खून झाल्याचा संशय आणि आता समोर आलेले धक्कादायक खुलासे. dadar suitcase प्रकरणात बेल्जियमच्या नंबरवरून आलेल्या त्या व्हिडिओ कॉलचं कनेक्शन नेमकं काय? तो बेल्जियमला राहणारा खरा सूत्रधार आहे का? मग त्यानं अर्शदला का मारला असावं? पोलिसांच्या तपासातून नेमकं काय काय समोर आलंय, आतापर्यंत नेमकं काय घडलंय, सगळंच जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. रविवार चार ऑगस्ट दोन हजार चोवीस चा दिवस. मुंबईतला सेंट्रल रेल्वेचं सर्वात गजबजलेलं स्टेशन असलेल्या dadar स्टेशनवर रात्री साडेबारा वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक अकरा वर कोकणात चाललेल्या तुतारी एक्सप्रेसमध्ये जनरलच्या डब्यात चढण्यासाठी दोन मुलं रांगेत उभी होती. त्यातल्या एकाच्या हातात एक लाल रंगाची सूटकेस होती. सूटकेस इतकी जड होती की त्या मुलाला ती नीट धरताही येत नव्हती. त्याच्या हालचालींवर स्टेशनवर उभ्या असलेल्या पोलिसांचं लक्ष गेलं. पोलिसांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. पोलिसांनी त्या दोघांच्या दिशेने जायला सुरुवात केली. पोलीस गर्दीत शिरतायत तेवढ्यात ज्याच्या हातात सूटकेस नव्हती असा मुलगा तिथून पळून गेला. पण दुसऱ्याच्या हातात सूटकेस असल्याने एवढी जड सूटकेस घेऊन पळणं शक्य नव्हतं. तो तिथेच थांबला, काही पर्यायच नव्हता. त्यानंतर पोलिसांनी सूटकेस दाखवायला सांगितली. त्यांनी ती उघडली आणि उघडल्यावर दिसला तो बॅगेमध्ये कसाबसा कोंबून ठेवलेला मृतदेह. मृतदेह समोर असल्याने जय चावडा तेव्हा रंगेहात पकडला गेलेला. पोलीस मुलाची चौकशी करण्याचा प्रयत्न करू लागले तेव्हा त्याला बोलता येत नाहीये हे पोलिसांच्या लक्षात आलं. नंतरच्या तपासातून त्या मुलाचं नाव जय चावडा असल्याचं समोर आलं. जय चावडा, शिवजीत सिंग या दोघांनी मिळून अर्शद अली सादिक अली शेख या तीस वर्षांच्या माणसाची हत्या केलेली असंही समोर आलं. सांताक्रूझच्या कलिना परिसरात राहणारा अर्शद शिवजीत आणि जयचा मित्र होता. त्या दोघांनी आपल्या मित्राची हत्या करून मृतदेहाची कोकणात नेऊन विल्हेवाट लावायची होती. त्यामुळे त्यांनी त्याचा मृतदेह लाल सूटकेसमध्ये कोंबून dadar स्टेशनवर आणला होता. तिथून ते तुतारी एक्सप्रेसने कोकणात जाणार होते, पण वाटेत रेल्वे सुरक्षा दलाचे जवान संतोष कुमार यादव आणि पोलीस अंमलदार माधव केंद्रे यांनी त्यांना हटकलं आणि त्यातून हा गुन्हा लक्षात आला. इथवर या अगोदरची माहिती आपल्याकडे आहे. पुढे असंही घडलेलं प्राथमिक तपासातून या दोघांनी मिळून हत्या केल्याचं समोर आलं. शिवजीत सिंग घटनास्थळावरून पळून गेला होता. मग पोलिसांनी चावडा करून माहिती घेतली आणि शिवजीतला उल्हासनगरमधून ताब्यात घेतलं. गुन्ह्यासाठी वापरलेली हत्यारं पोलिसांनी जप्त केली. पोलीस तपासात असंही समजलं की मुंबईतल्या पायधुनी परिसरात ही हत्या झाली. त्यामुळे नंतरचा तपास पायधुनी पोलिसांकडे वर्ग केला गेला.
पोलीस तपासातून पुढे रुक्साना या अर्शदच्या पत्नीचं नाव समोर आलेलं. जय आणि रुक्सानाचे संबंध होते. मग आपल्या अफेअरमध्ये पती अडसर ठरू लागल्याने रुक्सानाने जयच्या बरोबरीने हा प्लॅन आखला असं समोर आलं. दोघांच्या प्लॅनला शिवजीतने मदत केली आणि अर्शदला डोक्यात हातोडा मारून मारून टाकलं असंही समोर आलं. आता इथे ही केस संपली असं वाटत असताना एका बेल्जियमच्या व्यक्तीचा या प्रकरणात संबंध असल्याचं पोलीस तपासातून समोर आलेलं. पोलिसांनी तेव्हा माहिती दिली होती की जयच्या घरी दारूची पार्टी झाल्यानंतर जयने एका तरुणीला आणि एका व्यक्तीला असं दोघांना व्हिडिओ कॉल केले होते. शिवजीतने अर्शदची हत्या केल्याचं दाखवलं. शिवजीतने यातल्या एकाला काम हो गया असा इशारा केला. ज्या व्यक्तीला काम झाल्याचा इशारा शिवजीतने दिला ती व्यक्ती दुबईत असल्याचं तेव्हा समोर आलं होतं. ती व्यक्ती तिथे बसून सूत्र हलवत असल्याचा संशय होता. बेल्जियमच्या मोबाईल नंबरवरून सात मिनिटांचा हा व्हिडिओ कॉल सुरू होता असंही समोर आलेलं. त्यानंतर आता या प्रकरणाला आणखीन धक्कादायक असं वळण आलंय. नवीन खुलासे समोर आलेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटना घडली त्या दिवशी म्हणजे चार ऑगस्टच्या दिवशी अर्शदला मारून त्याचे कपडे काढून त्याला नग्न केलं गेलं होतं. त्याला मारत असतानाचा व्हिडिओ काढण्यात आला आणि त्यावेळी एक व्हिडिओ कॉल करण्यात आला होता. हा व्हिडिओ कॉल बेल्जियममध्ये राहत असणारा जगपाल प्रीत सिंग कडून आला होता असंही समोर आलंय. जय चावडा, शिवजीत यांचा हा तिसरा मित्र असलेला बेल्जियम मधला सह आरोपी जगपाल प्रीत सिंग या तिघांचा व्हॉट्सअप ग्रुप होता. त्यात हा खुनाचा कट रचला गेला असल्याची शक्यता आहे. बाकी दोघांप्रमाणे जगपाल प्रीत सिंग ही मूकबधीर असल्याचं सुद्धा पोलिसांच्या तपासातून समोर आलंय. नव्याने समोर आलेला हा तिसरा आरोपी जगपाल प्रीत मूळचा पंजाबचा राहणार आहे, फगवाडा मधला रहिवासी आहे. तो सध्या बेल्जियम मध्ये राहतो. अर्शदच्या मृत्यूच्या वेळी हा जगपाल प्रीत सिंग आरोपींना सूचना देत असल्याचं तपासातून समोर आलंय. हत्येच्या वेळी केला गेलेला फोन त्यालाच केला गेलेला होता. अर्शदला विवस्त्र करणं, त्याला लाथाबुक्क्यांनी मारणं आणि नंतर डोक्यात हातोडा घालून मारणं हे सगळं याच जगपाल प्रीतला व्हिडिओ कॉलवरून दाखवलं गेलेलं. शिवजीतने केलेल्या काम हो गया हे सांगण्यासाठीच्या खाणाखुणा सुद्धा या जगपाल प्रीत साठीच होत्या. त्यानंतर त्याच्या चौकशीसाठी मुंबईच्या पायधुनी पोलिसांनी काही दिवसांपूर्वी माझगाव महानगर दंडाधिकारी न्यायालयात या हत्या प्रकरणाची माहिती दिली. जगपालप्रीत सिंगच्या विरोधात लुकआउट सर्क्युलर आणि ब्लू कॉर्नर नोटीस जारी करण्याची प्रक्रिया केली गेली. जय चावडा, शिवजीत सिंग आणि पीडितेची पत्नी रुक्साना अर्शद अली शेख या तिघांनाही न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. जगपाल हा जय चावडा याचा जवळचा मित्र आहे असं सुद्धा या चौकशीतून समोर आलं. पण त्यानंतर पोलिसांनी व्यक्त केलेला अंदाज हा केसला कलाटणी देणार आहे. मुळात जय आणि रुक्सानाचे अनैतिक संबंध होते, त्यामुळे रुक्सानाचा पती असल्याने जय आणि रुक्सानाने शिवजीतच्या मदतीने अर्शदचा काटा काढला हा एक अँगल या स्टोरीला होता. मग तिसऱ्या जगपाल प्रीतचं या केसमध्ये असण्याचं कारण काय असेल? या शिवजीत आणि जयने घटना घडताना या जगपालप्रीत सिंगला का फोन लावलेला?
तो तिथे बसून सूत्र हलवतोय असं का जाणवलं? पोलिसांनी यावर तपास केला. त्यानंतर आता या प्रकरणाला वेगळा अँगल मिळतोय. जय चावडाचा जवळचा मित्र असलेला हा जगपाल प्रीत मूकबधीर व्यक्तींच्या वर्तुळात प्रसिद्ध होता. त्याला त्याच्या सर्कलमध्ये मान होता. पण मागच्या काही काळापासून हा अर्शद अली सादिक शेखची प्रसिद्धी वाढायला लागलेली. मूकबधिरांच्या वर्तुळात त्याला मान मिळायला लागला होता. त्याला मिळणाऱ्यांची, त्याला मान देणाऱ्यांची संख्या वाढायला लागलेली आणि त्याच्याच ईर्षेतून जगपाल प्रीतच्या मनात अर्शद बद्दल राग निर्माण झाला. त्यातूनच मग त्याला जीवे मारण्याचा कट आखला गेला असावा असा अंदाज आता पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. पोलिसांसमोर आलेल्या या नव्या माहितीने या केसचा उलगडा व्हायचं सोडून पेच आणखीनच वाढलाय. प्रसिद्धीमुळे अर्शदला मारलं हा पोलिसांचा एक संशय, तो खरा नसेल तर मग आणखी काय असू शकतं हाही प्रश्न आहे. त्यामुळे पोलीस आता त्या दिशेने तपास करतायत की या बेल्जियमच्या व्यक्तीचं नेमकं कनेक्शन काय, प्रसिद्धीचा जो अँगल आहे तोच खरा आहे की त्याच्या व्यतिरिक्त या स्टोरीला आणखीन काही वेगळे कंगोरे किंवा पैलू आहेत जे आतापर्यंत समोर आले नाहीयेत. त्या दिशेने आता पोलीस तपास करतायत. या संदर्भात जी जी माहिती मिळेल आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.